बसल्या मिळत. मला सांगा, सुख म्हणजे नक्की काय असतं? काय पुण्य असलं की ते घर बसल्या मिळतं. दान घेता नाही झोळी हवी रिकामी. भरता भरता.
उभे राहू.
येस.
मी सगळ्यांना विनंती करतो की आपण जागेवर उभे राहूया.
आपल्या जबाबदाऱ्या आहेत, ती जबाबदारी देखील ते अत्यंत प्रामाणिकपणे आणि वेळ देऊन पूर्ण करतात. या सगळ्या गोष्टी फार महत्वाच्या असतात, कारण आपण फक्त कुटुंबाचे नाही, आपल्या घराचे नाही, तर एक समाजाचे देखील जबाबदार घटक आहोत आणि त्या निमित्तानं आपण सर्वांनी ती जबाबदारी सांभाळून आपलं काम केलं पाहिजे. अशा प्रकारचं एक त्यांच्याकडनं शिकवण आपल्याला त्यांच्या या संपूर्ण व्यक्तिमत्वातनं मिळते. खरं म्हणजे 60 वर्षाचं त्यांच्या या आयुष्यामध्ये अनेक चढ उतार त्यांनी पाहिलेले आहेत, अनेक सुखदुःख पाहिलेले आहेत, परंतु कुठेही न डगमगता प्रत्येक सुखात, प्रत्येक संकटात, प्रत्येक अडचणीवर चांगली मात करून आज बाळूकाका त्यांच्या संपूर्ण परिवारासोबत या मंचावरती आनंदाने उभे आहेत आणि त्यांच्यासोबत इतका मोठा आशीर्वाद आहे. आणि
हो गया, जाने कैसे कब कहा इकरार हो गया, हम सोचते ही रह गए और प्यार हो गया.
आपला पण फोटो काढूया.
चला करा.
यांचा काही खरा नाही बाबा.
आय उभा ठेवलं घेते. इथं बघ.
आपला.
इथं बघ.
नीट हस. कसं असते?
असते बघ की. जा मम्मी.
अरे, व्हिडिओला नावाचा स्वस्त त्यांचा.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Bhau. Happy birthday to you.
ते जोरात नको देऊ दे त्याला.
आंटीने दिलेला माझ्याजवळ फोन.
काय बारीवाला फोटो का?
सो गाईज, तुम्हाला काय बोलायचं आहे? काय बोलायचं आहे तुम्हाला?
हा, या.
इथं बघा इथं.
काही नाही, फोटो बिटो काढ.
अंकल, तुमचं लक्ष नाही.
नाही ना.
हाय हाय. नको गो, काही बी बंद करतो.
बाबूला टाक देवाला.
बोल ते.
ओके.
अंकल, दाबा.
पैसे का?
अंकल.
अरे बघू घे.
तुमच्या दोघांच्या काढू का नको? हा, अंकल. पप्पाचा टी-शर्ट आणले. पप्पाचा टी-शर्ट आणले. पप्पाचा
तुम्ही करायला. चला आता बघा, नाही त्याला देऊ. थांब थांब. बघा आता विठ्ठल भाईचा मस्तपैकी बर्थडे आहे, 56वा आहे. बघा चला, सगळी मस्त, सगळी मस्त पैकी बघ, सगळी खुश आहे. इकडे बघा मॅडम. ए कसे आहे? ए तू कशी अरे ए तू कसा रा?
मी बरोबर हो.
काही नाही बरं.
का हो?
काय ते नाही.
चला आता बघा.
ॲप डिलीट केला. एक काम कर, पप्पांचे सगळं फोटो पाठव पप्पाला.
येन बघ कसं टीना दिसता ना. बस ग.
मम्मी जरा पप्पा आपण दोघं जाऊ.
चल ग.
मम्मी पक्की.
बोल, भाषण करे जरा. चला आता मस्त पैकी बघा फोटो कर गो.
काढला ना आमचा चौघांचा.
चला.
ऐ, ते साईडची जा.
आता टीना नवाबी. अरे बाबा.
मी इथे टीना, माझी टीना बाबा.
का तू फोटो का काय फोटो तुझे भारी गो. इकडे बघ कशा.
थांबा अंकल, फोन काढा.
द्याच ना शुभेच्छा द्या ना. ए शुभेच्छा देच ना. ए
दिल्यात ऑलरेडी.
कव्वा काय?
ए पकड ये रे बाई.
ही बघ बाबा, ही पण आले का?
बाय इथं. हस.
आता दीपावलीची साफसफाई चालू आहे बघा. दीपावलीची साफसफाई चालू आहे बघा. आता मस्तपैकी साफसफाई चालू आहे बघा. आता दीपावलीची साफसफाई झाल्या बिल्या काढून दिल्या त्यांना मीनी आणि काहीतरी प्रेझेंट गिफ्ट आणले, भांडी बघा. आता अंदर कौन कौन है देखता हूँ, देख ऊपर नीचे. चलो आता मोठी जाली आणलेली आहे. ही कुठल्या फटीत घुसले बघून दे. हा हिचा काम बाकी चिवव्यासारखा. चिववा कसा घुसते तसा बघा, चिववासारखी घुसले.
दिवाळीची आमची ही चालू आहे साफसफाई.
हा का?
मग
मला लगे खावासाठी घुसले का ते. बघा घाण करली साफसफाईची. मला वाटते 2 दिवस मला वाटते जावा कुठंतरी राहायला पसाऱ्याच्या मुला. मस्त खुश झाली, वाऱ्यावर डुलते छानपैकी लक्ष्मी माता आपली.
दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
कोणी सांगला? हो, आमचा बालोबा बाबा बाबा गाडीवर फिरते.
पुरा ही बघा मम्मी. हा तुम्हाला आमची वहिनी बघायची ही जाम काली आहे ना. आयु आयु. हा. हॅलो गाईस, यो बघा.
काय चाललं रे? चल. हॅलो गाईस, आम्ही बसलो बसलो ना तरी आया मला काय मिळलंय हे बघा, याच्याशी नाही, हे बघा, याला लावून ते पहिला भाडं होते गेला. हा काय बसलो बघा चप्पलवर. अरे कोण बी चप्पल मध्ये बसते तरी आम्ही ना बसत. हे बघा, येस लाडकी. पहिले बार.
काय?
हे सगळं.
पहिली बार होत्या. बर. लक्ष्मीचा झार तुम्हाला कधी दाखवला नाही, पण आता दाखवतो. हे देव नंतर सुख करता दुःख हरता.
चला. पण मग पाया पडून दे ना मला. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
हल्दी आणि कुंकू. नुसता मध्ये मध्ये दांडा असते. टिकली लावली पण.
Welcome to Mumbai's most energetic morning at Samsung BKC.